श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. ज्या ज्या वेळेस पैशांची गरज पडेल त्या त्यावेळेस फक्त हा मंत्र अकरा वेळेस बोला, लगेच पैसे मिळतील. पैसे येण्यासाठीचा एक उपाय आहे, लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे, धन प्राप्तीचा एक उपाय आहे. ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच हा व्हिडिओ पहा, ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल. कुणाला उपाय करण्यासाठी जबरदस्ती नाहीये, कुणाकडून एक रुपया घेतला जात नाहीये. पण जी सेवा आपण या उपायांच्या मार्फत भगवंताची महाशक्तीची करतोय त्याची प्रचिती अनेक लोकांना येत असते. आज सुंदर असा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय करताय तर बघा, ज्यावेळेस तुम्हाला गरज असेल त्यावेळेस नेमके कुठून ना कुठून तरी महाशक्ती तुम्हाला पैसे देईल, हे मी ठामपणे तुम्हाला सांगतो. फक्त मनामध्ये किंतु परंतु या गोष्टी ठेवू नका आणि प्रामाणिकपणे हा मंत्र असेल तो मंत्र बोला. हा मंत्र नक्कीच तुमच्यासाठी काम करेल. नवीन कोणी असेल त्याने लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून कमेंट टाका. अनेक वेळा अनेक लोकांच्या जीवनामध्ये अशी एक वेळ येते, त्या वेळेमध्ये त्याचे सगळे सोयरे त्याची साथ सोडतात, त्याची मित्रमंडळी असेल तीही त्याच्याकडे मान मुरडते आणि अक्षरशः ती लोक त्याच्यापासून लांब जातात. अक्षरशः एखाद्या वेळेमध्ये एखादा मनुष्य सापडला की त्याच्या मदतीसाठी लोक कमी आणि हसण्यासाठी जास्त येतात. आता तुम्हाला सांगतो की एखाद्यावर परिस्थिती आलेली आहे आणि त्या परिस्थितीमध्ये जर त्याला कुठूनही मदत भेटत नसली तर निश्चितच त्या व्यक्तीने हा उपाय करून पाहिला पाहिजे. अनेक वेळा काय होतं की लक्ष्मी बंधन झालेलं असतं किंवा अनेक वेळा असं होतं की आपले शत्रू आपल्याला खूप त्रास देत असतात, आपली कामं बनवून देत नसतात किंवा प्रारब्ध वेळ आपली खराब असते, त्याच्यामुळे नक्कीच आपल्या जीवनामध्ये काटे आलेले असतात. त्याच्यामुळे कोणतेही कार्य आपले व्यवस्थित पार पडत नाहीये, मंगल कार्य आपल्याकडून घडत नाहीयेत आणि जे उद्योग व्यवसाय असतील किंवा नोकरी असेल याच्यामध्ये आपल्याला फक्त लॉसच होत जातो. म्हणून त्याच्यातून वाचण्यासाठी आपण निश्चितच एक मंत्र जपायला सुरुवात केला पाहिजे. हा मंत्र सर्व बंधनांना तोडून टाकेल. ग्रहांचे प्रभाव असतील ते ग्रहांचे प्रभावही शिथिल होऊन जातील, शांत होऊन जातील. फक्त अंतकरणापासून आपल्याला हा अकरा वेळेस मंत्र बोलायचा आहे. शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान नारायणांची घरामध्ये पूजा करायला सुरुवात करा. दर शुक्रवारी एका लहान मुलीला घरामध्ये जेवण घाला किंवा लहान सात ते अकरा मुलींना तुम्ही जे मिठाई असेल ती मिठाई शुक्रवारच्या दिवशी दान करायला सुरुवात करा. बघा माता राणी तुमच्यावर प्रसन्न होईल. तर हा उपाय माता लक्ष्मीचा आहे, भगवान विष्णूंचा आहे. आता आपल्याला पैशांची गरज आहे म्हटल्यावर आपण पैशाची जी देवी आहे तिचे चरण पकडले पाहिजेत, तरच आपलं काम होणार आहे. तर आता कोणता असा दिव्य मंत्र आहे? तर बघा, ज्यावेळेस तुम्ही संकटात आहात त्यावेळेस तुम्हाला फक्त डोळे मिटायचे. डोळे मिटल्यानंतर दोन्ही भुवयांच्या मधोमध लक्ष्मीचं, महालक्ष्मीचं स्वरूप तुम्हाला आठवायचंय. आठवल्यानंतर मातेशी बोलायचंय, हे माता राणी मी तुझा बाळ आहे, हे आई मी तुझा भक्त आहे, मी तुझा दास आहे, मी तुझी दासी आहे, हे भगवती माझ्यावर अमकी अमकी वेळ आलेली आहे, सगळ्यांनी माझे साथ सोडलेले आहे, हे नारायणी माझ्यावर कृपा कर, हे नारायणी माझ्यावर कृपा कर, आई धाव, आई धाव, आई धाव. फक्त एवढं बोला. आणि रोजच तुम्हाला सांगतो हा मंत्र जपायला सुरुवात करा. रोजच ही प्रोसेस तुम्ही करा. मी आत्ता सांगतोय ती बघा, अंतकरणापासून सांगतोय, कोणतंही संकट तुम्हाला सतावू शकत नाहीये. संकट आलं तरी महाभगवती ते संकट अक्षरशः दूर केल्याशिवाय राहणार नाहीये. तर आता ही प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, ओम लक्ष्मी नारायणा नमो नमः, ओम लक्ष्मी नारायणा नमो नमः. या मंत्राचा जाप आपल्याला अकरा वेळेस करायचा आहे. मी तर म्हणतो रोज एक माळ तरी तुम्ही या मंत्राचा जाप करा. बघा कोणतंही आर्थिक संकट तुमच्यावर येणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.